तर फ्रेंड्स, तुम्हाला पण टाचदुखीचा त्रास आहे का? तर टाचदुखी हा प्रॉब्लेम ना खूप जणांना होतो. कारण काय होतं की टाच म्हणजे आपला तोच आपण त्याच भागावरती दिवसभर उभे असतो. खास करून महिलांना तर हा त्रास खूप होतो. तर त्यासाठी ना खूप सोपे व्यायाम तुम्हाला 3च दाखवणार आहेत. हे व्यायाम जर तुम्ही सकाळी उठल्या उठल्या केले ना तर तुमचा हा त्रास कमी होणार आहे. पण जर तुम्ही सातत्याने व्यायाम केले तरच तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे. खूप सोपे व्यायाम आहेत, फक्त 5 मिनिटं लागणार आहेत. तुम्हाला काय करायचंय आता रात्री सगळ्यात महत्त्वाचं, रात्री जर तुम्ही झोपताना तुमच्या पायाला इथे तेल लावायचं आहे. तेल लावून ना एक काशाची वाटी येते, ती वाटी घ्या आणि तुम्हाला ना पाय तुमचे पूर्ण त्या तेलाने मॉलिश करायचे. पूर्ण पाय तुमचे असे स्ट्रेच, असे पूर्ण पायांना तुम्हाला ते वाटीने घासायचे. खूप आराम मिळतो, कारण मी हा स्वतः उपाय केलेला आहे. थोडं सुरुवातीला थोडासा हात दुखल्यासारखा वाटेल, हळूहळू करा. रात्री झोपताना तुम्ही हे काय केलात की सकाळी उठल्यावरती तुम्हाला 5 मिनिटं हे 3 व्यायाम करायचे आहेत, एकदम सोपे आहेत. तर सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिला व्यायाम आपल्याला काय करायचंय, पाय आपला फोल्ड करायचा आहे, आपल्या मांडीवरती ठेवायचं आहे. थोडंसं उशी घेतली तरीही चालेल, तुम्ही बसून सुद्धा करू शकता चेअरवरती. तुम्हाला तुमचे पायांची बोट आहेत ना ती तुम्हाला पूर्ण पाठीमागे स्ट्रेच करायची, पूर्ण पाठीमागे. हात तुम्हाला तुमच्या इथे टाचेवरती ठेवायचे, थोडंसं टाचेला पण पाठीमागे स्ट्रेच करायचंय आणि इथे होल्ड राहायचंय. 10 वेळा काउंट करायचंय, पूर्ण स्ट्रेच करायचंय. त्या स्ट्रेच तुम्ही जेवढं त्या स्ट्रेचिंगला सहन करू शकता तेवढं तुम्हाला स्ट्रेच करायचंय आणि 10 वेळा काउंट करायचंय आणि होल्ड राहायचंय. आणि पाय रिलॅक्स करताना एकदम स्लोली रिलॅक्स करायचंय. थोडं पाय आपल्याला आतमध्ये बोटं करायचे, स्ट्रेच करायचे अँड रिलॅक्स. असं तुम्हाला 10 वेळा करायचंय. पूर्ण पाय स्ट्रेच झाला पाहिजे आतमध्ये, पूर्ण बोटं ही पाठीमागे स्ट्रेच करायचे. असं तुम्ही 10 वेळा केलं की त्यानंतर नेक्स्ट आपल्याला व्यायाम काय करायचंय, दोन्ही पाय फोल्ड करायचे, पाठ कंबर सरळ ठेवायचे, हात खाली ठेवायचे, पाय फोल्ड करायचे आणि पायाचे तुम्हाला ना हिल्स वरती अप करायचे. त्यानंतर आपले पूर्ण पायांची बोट पाठीमागे स्ट्रेच करायचे, पूर्ण स्ट्रेच. थोडा वेळ ह्या आपल्याला पोझिशनमध्ये होल्ड राहायचंय, 10 वेळा काउंट करायचे, होल्ड. त्यानंतर रिलॅक्स झालात ना की थोडेसे आपल्याला हिल्स अप करायचे. पुन्हा वरती पाय उचलले, स्ट्रेच केलं की होल्ड, होल्ड राहायचे. पुन्हा आपल्याला अप, पुन्हा स्ट्रेच. हा आपला सेकंड व्यायाम झाला की त्यानंतर आपल्याला नेक्स्ट व्यायाम काय करायचा आहे, आपला उजवा पाय फोल्ड करायचा आहे आणि हा डावा पाय आहे ना आपल्याला आपल्या टाचेवरती ठेवायचा आहे आणि बोट आहेत ना आपल्याकडे स्ट्रेच करायचे. पाठ कंबर सरळ असणार आहे, पूर्ण स्ट्रेच करा, तुम्ही जेवढं फील करू शकता ना तेवढं स्ट्रेच. आणि ह्याच पोझिशनमध्ये होल्ड राहायचंय, स्ट्रेच करायचंय, त्या स्ट्रेचिंगला तुम्हाला फील करायचंय अँड स्लोली रिलॅक्स. सेम आपल्याला अपोजिट आपला दुसऱ्या पायाला पण सेम त्याच व्हेरिएशनमध्ये करायचं. पूर्ण पाय स्ट्रेच, फिंगर स्ट्रेच करायचे पाठीमागे पूर्ण बोट, पूर्ण हा इथे स्ट्रेच जाणवला पाहिजे. And slowly relax. तुम्हाला पूर्ण 10 वेळा करायचंय. आता नेक्स्ट आपल्याला शेवटला काय करायचंय, थोडंसं ना आपल्या अंगठ्याने आपल्याला इथे मसाज करायचंय. थोडं असं प्रेस करायचंय हाताने, हळूहळू प्रेस करायचंय थोडंसं असं. तुम्हाला थोडा वेळ 5 मिनिटं करा. 5 मिनिटं नसतील तर अगदीच 1-2 मिनिटं केलात ना तरीही चालेल. खूप छान रिझल्ट दिसेल. जर तुम्ही दररोज केलात तर तुम्हाला नक्की फरक पडणार आहे. त्यामुळे फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया अशाच नवनवीन एक्सरसाइज व्हिडिओ.